नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओत आज आपण माहिती पाहणार आहोत की दिनांक एक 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 अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्मित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना म्हणजेच जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात. तर चला व्हिडिओला सुरू करू. जर आपल्या चॅनलवर पहिल्याच नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला यामध्ये काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सहा या ठिकाणी जवळपास संदर्भ देण्यात आलेले आहेत. त्यानंतर प्रस्तावनेमध्ये त्यांनी सांगितले की दोन संदर्भ क्रमांक एक नुसार दोन दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी किंवा कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले, पण त्याची पदभरतीची जाहिरात किंवा त्याची जाहिरात अधिसूचना एक अकरा म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पूर्वी निर्गमित झालेली, म्हणजे अगोदर झालेली. त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी म्हणजे जुनी पेन्शन, तसं महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम नियम व एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यास एक वेळ म्हणजेच जो वन टाइम ऑप्शन देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. आणि या निर्णयानुसार नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक व नियंत्रक आणि पुणे विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील प्रधान मुद्रांक कार्यालय मुंबई यांच्या कार्यालयातील गट ब या संवर्गातील त्यांनी दिलेले त्या जे होते त्यांचा ज्यांनी त्यांची मुदतीत शासनात प्राप्त झालेले आणि सिटी सिव्हिल कोर्ट जे दहा पाच पा दहा मे दोन हजार पाच रोजी लिपिक टंकलेखक या पदाची सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आणि त्या सदर जाहिरातीस अनुसरून त्या ठिकाणी जे त्यांचे नाव वगैरे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तदनंतर सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील पत्र त्याचा पण संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांचे संदर्भातले जे काय होती जाहिरात जे प्रकारे अगोदर जी होती म्हणजेच एक अकरा दोन हजार पाच पूर्वीची जी जाहिरात होती निर्गमित झाली त्या संदर्भात त्यांना जे आहे ते या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात जे काय होतं ते आदेश या ठिकाणी जवळपास देण्यात आले. त्यानुसार याचा लाभ जवळपास सर्वांनाच होऊ शकतो, कारण एक अकरा पूर्वी बहुतांश आपले बांधव जे आहेत त्यांची एक अकरा पाच नंतर जॉईनिंग झालेली, परंतु त्यांची जी जाहिरातीची अधिसूचना आहे ती त्या अगोदर निघालेली असल्यामुळे त्यांना ते लागू करण्यासंदर्भातला हा एक छोटासा एक परिपत्रक आलं होतं वीस पाच दोन हजार पंचवीसचं. तर तो छोटासा माहिती देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.